नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, मी अंजली आहे. ही गोष्ट साधारणतः 2 महिन्यांपूर्वीचीच आहे. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी माझे मिस्टर वारले, तेव्हापासून मी एकटीच आहे. त्यांना जाऊन वर्ष पण झालं नसेल तर माझे सासू सासरे लगेच मला टोचून बोलायचे आणि तुझ्यात तू बघ, आता आमच्यात नको राहू. त्यावेळेस मी म्हटलं, अहो मी कुठे जाऊ, माझ्या माहेरी पण कोणी नव्हते. त्यावेळेस ते म्हटले, आम्हाला नको सांगू. मात्र मी म्हटलं, एक दिवशी माझे सासरे पिऊन यायचे आणि घरामध्ये रोजचाच तमाशा चालू असायचा. त्यावेळेस मग असंच मी माझ्या नवऱ्याचा हिस्सा आहे, मी इथून कुठे जाणार नाही असं म्हटलं तर माझ्या सासू सासऱ्याने मला घरातून ओढून धक्के देऊन बाहेर काढलं आणि पाऊस पण येत होता. आता कुठे जाऊ मला समजत नव्हतं. मात्र आमच्या ह्यांचा मित्र गावामध्ये राहतो, ते आमच्या ह्यांची चांगली ओळख होती आणि माझ्या पण चांगले ते ओळखीचे होते. मी रात्री त्यांच्याच घरी गेले. मी ओली चिंब भिजले होते पावसाने. त्यावेळेस मी म्हटलं, आजच्या दिवस राहू का? त्या दिवशी मी त्यांच्या घरी राहिल्यावर त्यांच्या मित्राने रातभर काय केलं आणि मला कसं वेगवेगळ्या प्रकारे दणके दिले, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, मी अंजली आहे. दिसायला मी सावळी जरी असले तरी स्वतःमध्ये एक वेगळेपणा माझ्यात नेहमीच होता. मी दिसायला एवढी देखणी जरी नसले तरी स्वतःला व्यवस्थित ठेवलं होतं. माझा स्वभाव खूपच बोलका होता. लग्नाच्या आधी आम्ही जिथे भेटलेलो, आमचं तसं म्हणायला गेलं तर लव्ह मॅरेज. नंतर घरच्याच्या संमतीने आम्ही एकदम छोट्या घरगुती पद्धतीत लग्न केलं. तसे आमचे हे एकुलते एक नव्हते, ह्यांना दुसरा भाऊ पण होता. तसं म्हणायला गेलं तर हे घरातले मोठे आणि कर्तृत्ववान होते. अचानक एक दिवशी झालं असं, घरी कसलं तरी काम चालू होतं आणि त्यामुळे अचानक ते घरावरून पडले आणि पाय घसरल्यामुळे ते वरून खूप पडल्यामुळे त्यांचं जागीच ते वारले. त्यामुळे त्यांच्या अचानक जाण्याने घरावर दुःखाचा डोंगर कोसळला. सगळ्यात म्हणायला गेलं तर माझ्यावरच कोसळला, कारण की त्यांच्याशिवाय मला कोणीच नव्हतं. मी कशी राहू आणि कशी नको तेच समजत नव्हतं. अगदी ते गेल्यानंतर मी इथेच राहण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस इथेच राहून मी सगळ्यांची सेवा करेन आणि लागेल ते काम करून माझं पोटपाणी बघेन असं मी ठरवलं होतं. मात्र काही दिवसात आमचे सासरे पितात आणि सासू नेहमी त्यांचं कान भरवायची, इकडं जाते तिकडं जाते, ह्या बायांच्यात बसते, ह्या गोष्टी ऐकते आणि तुझं वागणं बोलणंच बदललं आहे आजकाल, तुझं घरामध्ये लक्ष नसतं, बाहेरच लक्ष आहे, उगीच मला असं म्हणायचे. त्यावेळेस मला खूपच वाटायचं. मी काही बोलत नसायचे, मात्र शांत राहिलं पण ते उगाच काही पण म्हणायचे, म्हणून मग मी पण बोलायचे. एक दिवशी आमचे सासरे घरात खूपच अगदीच नको नको त्यांनी केलं होतं. मी पण म्हटलं की माझ्या नवऱ्याचा हिस्सा आहे, मी कुठे जाणार नाही. एवढंच ऐकलं आणि त्यांनी मला घरातून बाहेर काढलं. म्हटले ही घे आणि जा जिकडं जायचं आहे तिकडं, बघ तुला कोण सांभाळतं आहे का. इथं राहायचं असेल तर रोज काम करावं लागेल आणि शांत बसावं लागेल. त्यावेळेस भर पावसात मला घराच्या बाहेर काढल्यामुळे मला रडूच कोसळलं. आता मी कुठे जाऊ आणि काय करू ते समजत नव्हतं. एवढं म्हणायला गेलं तर लोकं कुणाच्या भांडणामध्ये पडायची नाही. आमचे शेजापाजाऱ्यांनी सगळ्यांनी दरवाजा लावला. त्यावेळेस मी काय करू ते समजलं नाही. मला एकाच व्यक्ती आठवली, ती म्हणजे आमच्या गावातला तो आमच्या ह्यांचा मित्र संकेत. तोच माझ्या काहीसा ओळखीचा होता. त्यानेच केली मदत. तर पाहू म्हणून मी गेले. पाऊस खूप जोरदार असल्यामुळे मी ओली चिंब झाले होते. पाऊलसुद्धा माझं उचलत नव्हतं आणि त्या पावसामध्ये माझ्या डोळ्याचे अश्रू अगदीच नाहीसे झाले. मी आलेलं संकट आपण स्वतःच दूर करायचं असं ठरवलं. आता इथून पुढे हेच माझं जीवन आहे, असंच जगावे लागेल. त्यावेळेस मी त्यांच्या दरवाजात गेले आणि दरवाजा वाजवला. खूप वेळ लागला आणि शेवटी त्यांनी दरवाजा उघडला. काय हो वहिनी, एवढ्या रातचं कसं काय आणि तुम्ही भिजलात? त्यावेळेस मग मी झालेली सगळी घटना सांगितली आणि मला रडूच कोसळलं. त्यावेळेस ते म्हटले की माझा मित्र असता तर तुमच्यावर ही कशाला वेळ आली असती. मी म्हटलं की प्लीज मला आजच्या दिवस इथे थांबू द्या, रात्रीची मी कुठे जाणार. तसा तो एकटाच राहायचा. तो म्हटला बरं थांबा, मी तुम्हाला टॉवेल घेऊन येतो. टॉवेल दिला आणि मग आम्ही तिथेच थांबलो. अंग माझं थरथर कापत होतं आणि थंडी पण खूपच वाजत होती. त्यावेळेस तो म्हटला मी चहा वगैरे करतो. मी नको म्हटलं तर ते म्हटले राहू द्या, थांबा, मी आणतो चहा. आणि आम्ही खूप वेळ बोलत बसलो. त्यावेळेस मी म्हटलं आता मी काय करू आणि कुठे जाऊ हे काही मला समजत नाही. मी तरणी ताटी आहे, मला आधार देणार असं कोणीच नाही. आमचे हे असते तर नेहमीच तुमच्याविषयी सांगितलं असतं. तुम्ही नेहमीच त्यांच्या दुःखामध्ये प्रत्येक वेळेस सामील होता. त्यावेळेस हे ऐकून त्याला पण खूप वाईट वाटलं. आता मी तुमच्याकडेच मदत मागते. त्यावेळेस तो म्हटला की बघू आपण काहीतरी, आज रातच्याला इथेच थांबा मग. मी म्हटलं हो. आणि मग आम्ही खूप वेळ बोलत बसलो. त्यावेळेस मला त्याचं मध्ये वेगळंच वाटलं. तो माझ्या जवळ बसला होता. मात्र त्याने माझा हात हातात घेतला आणि म्हटला, तुम्ही नका काळजी करू. आजपासून तुमची सगळी जबाबदारी मी घेणार. तुम्हाला कशाचीच कमी पडून देणार नाही. आणि पैशा पाण्याचं काय, मी तुम्हाला नोकरी पण बघेन आणि इथेच कुठेतरी मी काम पाहीन तुमच्यासाठी. तुम्ही रोज काम करा. वाटलंच तर तुम्ही इथे राहिला तरी मला काही हरकत नाही. मी म्हटलं, हो ते तर आहेच, पण तुमच्यासोबत राहिले तरी गावातले लोक काय म्हणतील? त्यावेळेस तो म्हटला, तुम्ही नका विचार करू, लोकांचं काय आहे. त्यावेळेस मात्र तो मला पाहत होता. मला पण त्याचं हे बघण्यानं मनामध्ये एक वेगळ्याच अशा भावना दाटून आल्या होत्या. आता माझी हीच जिंदगानी होती, हे जीवन होतं. त्यांनी माझा हात हातात घेतला आणि स्वतःला कधी एकटं समजू नका. मी तुमच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात ह्याच्या आधी पण राहिलो आहे आणि इथून पुढे पण मी तुमच्यासोबत आहे. स्वतःला एकटं समजायचंच नाही. मी म्हटलं, हो, तुम्ही आहात तर मला कसली काळजी नाही. त्यांनी मला जवळ घेतलं, माझे डोळे पुसले आणि म्हटला की तुम्ही चेंज करा. मी म्हटलं, आता काय घालणार, मी साडी पण नाही आणली. त्यावेळेस तो म्हटला, जाऊ दे, माझा एखादा ड्रेस वगैरे असेल. मी म्हटलं, अहो तुमचा. तर तो म्हटला, त्याला काय होतंय, जावा. मग काय, मी घालून आले तर तो मला पाहतच बसला. वा वहिनी, किती सुंदर हो दिसताय, असं वाटतंय पाहतच बसावं. मी हसले तर तो म्हटला की वा. त्यांनी मला जवळ घेतलं आणि घट्ट मिठी मारली. आजपासून तुम्ही फक्त माझे आहात आणि तुमच्या घरचे जरी चांगले नसले तर मी मनाने खूपच चांगला आहे. तुम्हाला कधीच असं रिकामं सोडणार नाही, असं म्हणून घट्ट मिठी मारली. मला पण त्याचा स्पर्श हवा हवासाच वाटत होता. गेले कित्येक दिवस मी ह्याच सुखासाठी आसुसले होते. आता पुढे आयुष्यात जायचं म्हटल्यावर असंच काहीतरी करावं लागणार. मग काय, त्याने मला त्याच्या बेडवर नेलं आणि जवळ घेऊन झालं ना चालू. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. त्या रात्रभर गुलाबी थंडीमध्ये त्याचा गुलाबी स्पर्श मला हवाहवासा वाटू लागला. त्याने दिल्यापासून आणि देऊ लागलो ना सुख मला. वेगवेगळ्या पद्धतीत त्याने मला चांगलाच आनंद दिला आणि शांत केलं. मी म्हटलं, इथून पुढे मी फक्त आता तुमचीच होईन. मग काय, हळूहळू करत महिन्यावरून महिने गेले. आम्ही पुढे जाऊन लग्न केलं. लोक काय म्हणतील ह्याचा विचारसुद्धा आम्ही केला नाही. आणि आज चक्क 2 ते 3 महिने झालेत लग्न झालेलं. मात्र रोज रात्री ते मला वेगवेगळ्या पद्धतीत सुख देतात आणि शांत करतात. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.